Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल कोल्हापूरच्या रेट जतमध्ये मिळतील. Tiles, UltraTech cement, Birla Shakti cement, plumbing, granite, sanitary material, वीट, एशियन पेंट होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री रमेश पिराजी कलाल यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स. एक वेळ अवश्य भेट द्या. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न चोवीस बत्तीस. हिरो होंडा शोरूम शेजारी, जत. सिमेंट, वीट घरपोच सेवा मिळेल. मी मच्छिंद्र बाबर, आपण पाहताय Jath twenty four news. Jath शहरातील रस्त्यावरील अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी होत असून त्याचा त्रास सामान्य नागरिक व आबालवृद्धांना होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला संघटक सुवर्णाताई अलगूर व शिवसेना उबाठा गटाच्या फाल्गुनी शिंदे यांनी केला आहे. दुचाकी व चारचाकी गाड्या रस्त्यावर उभी केल्याने जाणाऱ्या येणाऱ्यांना, महिला, आबालवृद्धांना त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील तेली गल्ली ते मटण मार्केट, बनाळी कॉर्नर, महाराणा प्रताप चौक, गांधी चौक या रस्त्यावर फळ विक्रेते व व्यापाऱ्यांनी रस्त्यावर पांढऱ्या पट्ट्याच्या बाहेर मांडलेली दुकानातील साहित्य व बेशिस्तपणे उभी केलेली वाहने यामुळे वाहतूक कोंडी होते. उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री सुनील साळुंके व पोलीस निरीक्षक माननीय श्री संदीप कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली एक दिवस कारवाई झाली. मात्र दुसऱ्या दिवशी कारवाई होणे अपेक्षित होते. येथील वाहतूक पोलीस पूर्णपणे कारवाईकडे दुर्लक्षच केले. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जत शहरातील वाहतूक कोंडीकडे लक्ष देऊन रस्त्यावरील अतिक्रमणे काढून रस्ता मोकळा करतील का, असा सवाल उपस्थित होत आहे.